नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कविता आपल्यासमोर सादर करतोय. आपण बऱ्याच गोष्टी आयुष्यामध्ये कमवण्याचा विचार करतो, कमवतो सुद्धा, आणि त्याला कोणीतरी साक्ष असावं म्हणून आपण काही गोष्टी करत असतो. आयुष्यातल्या अशा कित्येक घटना असतात की ज्या तुमच्या आमच्या मनावर कायम कोरल्या जातात. तर याच आशयाची गोष्ट सांगणारी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे साक्ष. बस एवढीच काय ती माझी कमाई आखरी, बस एवढीच काय ती माझी कमाई आखरी, दिले घेतले जे काही त्यास साक्ष माझी स्वाक्षरी, दिले घेतले जे काही त्याच साक्ष माझी स्वाक्षरी. विखुरलेत ठसे अस्पष्ट काही आसमंती येथे, विखुरलेत ठसे अस्पष्ट काही आसमंती येथे, तरी आहेत ठोस काही कोरलेले मना अंतरी, तरी आहेत ठोस काही कोरलेले मना अंतरी. अशी आपल्या आयुष्यातल्या काही घटना असतात ज्या तुमच्या आमच्या मनामध्ये कायम कोरल्या जातात. कधी आपसूक घडलेल्या असतात, कधी कोणी घडवलेल्या असतात, किंवा कधी आपणच कारणीभूत असतो त्या घडवण्याला. म्हणून विखुरले ठसे अस्पष्ट काही आसमंती येथे, तरी आहेत ठोस काही कोरलेले मना अंतरी. पुढच्या वेळी सोडून कितीक द्यावे बोलणे कुणा कुणाचे, सोडून कित्येक द्यावे बोलणे कुणा कुणाचे, लागतोच ना शब्द एखादा शेलका जिव्हारी, लागतोच ना शब्द एखादा शेलका जिव्हारी. तर कधी कधी आपण बोलतो ते दुसऱ्याला लागतं, त्यांचं कोणाचं बोललेलं आपल्याला लागतं, आणि हे प्रक्रिया आहे ते कोणी नाकारू शकत नाही आणि जीवनाचा अविभाज्य घटक आहे तो, आणि त्या घटना होत राहतात. जातो जिथे तिथे, जातो जिथे तिथे वाटते असतो मी एकटा, जातो जिथे तिथे वाटते असतो मी एकटा, एखादी तरी असतेच, चुकीचं नका समजू, एखादी तरी असतेच अज्ञात चिंता शेजारी, एखादी तरी असतेच अज्ञात चिंता शेजारी, एखादी तरी असतेच अज्ञात चिंता शेजारी. सावल्या आठवणींच्या येता दारी मनाच्या, सावल्या आठवणींच्या येता दारी मनाच्या, सावल्या आठवणींच्या येता दारी मनाच्या, गुंतवून स्वतःत त्या करतात वसूल उधारी, गुंतवून स्वतःत त्या करतात वसूल उधारी. तर असं हे उधारीचं देणं घेणं तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये चाललेलं आहे.
म्हणून बस एवढीच काय ती माझी कमाई आखरी, बस एवढीच काय ती माझी कमाई आखरी, दिले घेतले जे काही त्यास साक्ष माझी स्वाक्षरी, दिले घेतले जे काही त्यास साक्ष माझी स्वाक्षरी. आपण पाहिलं तर खूप गोष्टी आयुष्यामध्ये आपल्या अशा सहज होऊन जातात आणि त्या मनात राहतात, आपल्या राहतात, इतरांच्या राहतात आणि आपण त्याचा विचार करतो, समोरचा विचार करतो आणि या गोष्टी अखंडपणे चालू राहतात. आशा करतो की आपल्याला ही कविता आवडली असेल आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू.